आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मारहाण प्रकरणी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल. पाथरी नगरपालिकेचे माजी नगरसेवक शिवसेना शिंदे गटाचे आलोक चौधरी यांना मारहाण केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यासह अन्य चौघाविरोधात पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साईबाबा तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील भूमी अधिग्रहणासंदर्भात आज दिनांक 12 मार्च बुधवार रोजी पाथरी नगरपालिका सभागृहात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक झाली. यात शहराअंतर्गत विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या बैठकीत आलोक चौधरी यांनी भूमी अधिग्रहण होत असलेल्या जागा मालकास नवीन आठवडी बाजारातील प्रस्तावित शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या उभारणीत प्राधान्य द्यावे अशी अपेक्षा व्यक्त करतेवेळी घरकुल लाभार्थी निधीत गैरव्यवहार झाल्याची मुद्दा उपस्थित केला होता. त्यामुळे या बैठकीतून या विषयात वादविवादही झाला. बैठकी आटोपल्यानंतर सर्वजण सभागृह बाहेर पडले. त्यावेळी प्रवेशद्वारावर चौधरी व दुर्राणी हे समोरासमोर आले असता दुर्राणी यांनी चौधरी यांना मारहाण केली. अचानक घडलेल्या या प्रकाराने गोंधळ उडाला. पोलिसांनी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान या घटनेनंतर शिवसेना शिंदे गटाचे आसिफ खान व आलोक चौधरी व इतर पदाधिकाऱ्यांनी पाथरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन मारहाणीबद्दल तक्रार दाखल केली. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी, तबरेज खान दुर्राणी, शहजाद खान, बख्तियार खान, हमीद खान, शेर खान यांच्या विरोधात विविध कलमान्वये पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी सुद्धा समर्थकासह पाथरी पोलीस ठाण्यात दाखल होऊन विरोधकाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. एकमेकांचा राजकीय अस्तित्व मिटवण्याच्या नादात पाथरी शहरात अशी घटना घडत असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. छावा चित्रपट पाहून विद्यार्थी व शिक्षिका झाले भावूक. परभणी शहरातील नरेश सिनेप्लेक्स येथे आज दिनांक 12 मार्च बुधवार रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट अंबिकानगर येथील आकाशकन्या कल्पना प्राथमिक व माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना नरेश टॉकीज माध्यमातून हितेन तडलेजा यांच्या वतीने दाखविण्यात आले. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट अतिशय हृदयस्पर्शी आहे व या चित्रपटातील शेवटचे क्षण हे भावनिक करणारे आहेत. हे चित्रपट पाहताना शाळेतील विद्यार्थी व शिक्षिका हे इतके भावूक झाले होते की त्यांचे अश्रू वाहत होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनाला उजाळा देणारा छावा हा चित्रपट पाहून त्यांच्या कार्यातून, पराक्रमातून व बलिदानातून विद्यार्थ्यांनी त्यांच्या कार्याचा, त्यांच्या सहिलतेचा आदर्श घ्यावा या हेतूने सदरील चित्रपट नरेश टॉकीजच्या माध्यमातून Hiten Talreja यांच्या वतीने दाखविण्यात आला असल्याचे वक्तव्य शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. या चित्रपटाचा आकाशकन्या कल्पना माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी लाभ घेतला. बुद्धगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी मोर्चा. बुद्धगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी जिल्हा शाखा परभणीच्या वतीने आज दिनांक 12 मार्च बुधवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. परभणी शहरातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सकाळी 11 वाजता या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघाला. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी भंते पी धम्मानंद यांनी त्रिशरण पंचशील दिले. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सुनीता साळवे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष मगरे यांनी मोर्चा संबोधित केले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य सचिव बाबासाहेब धबाले, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष तुकाराम भारती, युवा जिल्हाध्यक्ष गणेश गाडे, तुषार गायकवाड, अविनाश सावंत, प्रमोद कुटे, समीर भुजबळ, धम्मपाल सोनटक्के, विश्वनाथ झोडपे, प्रमोद अंबोरे, ॲडव्होकेट गौरव कुमार, यशवंत सोनवणे, आनंदा भेरजे, V. V. Waghmare, Shyam Jogdand, Narendra Sonule, Sunil Pawar, S. S. Salve, Shivaji Wawade यांच्यासह परभणी जिल्ह्यातून आलेले महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनानंतर जिल्हाधिकारी यांना मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. त्याद्वारे बुद्धगया येथील महाबोधी महाविहार व्यवस्थापनाचा 1949चा कायदा रद्द करून हे विहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. विजय क्लासेसच्या डिजिटल बोर्डाचे आर्या कुलकर्णीच्या हस्ते उद्घाटन. विजय क्लासेसची विद्यार्थिनी आर्या लक्ष्मीकांत कुलकर्णीच्या हस्ते आज दिनांक 12 मार्च बुधवार रोजी डिजिटल बोर्डाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी विजय क्लासेसचे संचालक मैफड सर यांनी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप व नवोदय या स्पर्धा परीक्षेविषयी माहिती सांगितली. तसेच आर्या लक्ष्मीकांत कुलकर्णी या विद्यार्थिनींनी पाचवी स्कॉलरशिप परीक्षेत 300पैकी 266 गुण प्राप्त केले आहेत. तसेच आनंद नागरी बँकेचे मॅनेजर सूरज शर्मा, लिपिक पाठक सर, सहशिक्षक धीरज दूध गोंडे सर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले.
मानवत ग्राम महसूल अधिकारी लाचलुचपत विभागाच्या ताब्यात. मानवत तहसील कार्यालयाअंतर्गत ग्राम महसूल अधिकारी विठ्ठल पंढरी नागरगोजे यास तक्रारकर्त्याकडून प्लॉटच्या फेरफार व सातबारावर नोंदणीकरिता 11,000 रुपयांची लाच मागितल्याबद्दल लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या एका पथकाने ताब्यात घेतले. मानवत शहरातील एका तक्रारकर्त्याने त्यांचे सासरे यांनी आदर्श पार्क मानवत या ठिकाणी खरेदी केलेल्या प्लॉटचा फेरफार करून सातबारामध्ये नोंद घेण्याच्या कामाकरिता ग्राम महसूल अधिकारी विठ्ठल पंढरी नागरगोजे यांच्याशी संपर्क साधला. तेव्हा 20 फेब्रुवारी रोजी तक्रारकर्त्याने प्लॉट खरेदी दस्तांची संचिकाही सादर केली, परंतु नागरगोजे यांनी दस्त नोंदणी केल्यानंतर फेरफारसाठी खूप उशीर केला आहे असे नमूद करीत 11,000 रुपये द्यावे लागतील असे म्हटले. यानंतर संबंधित तक्रारकर्त्याने लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या अधिकाऱ्याकडे 3 मार्च रोजी तक्रार दाखल केली. तेव्हा या खात्याच्या अधिकाऱ्यांनी त्याच दिवशी पंचासमक्ष पडताळणी केली असता संबंधित ग्राम महसूल अधिकाऱ्याने तुमच्या खरेदी दस्तामध्ये त्रुटी आहे असे म्हणून प्लॉटचा फेरफार व सातबारा नोंद व सातबारा उतार्याकरिता 11,000 रुपये लाचेची मागणी केली. तडजोडी अंती 10,000 रुपयांची लाच स्वीकारण्यास सहमतीसुद्धा दर्शविली. दरम्यान आज दिनांक 12 मार्च बुधवार रोजी करण्यात आलेल्या सापळा कारवाई दरम्यान नागरगोजे यास संशय आल्याने त्याने लाच रक्कम स्वीकारली नाही. त्यावरून आरोपी नागरगोजे यास सापळा पथकाने ताब्यात घेतले. अंग झडती घेतली तेव्हा रोख 10,200 रुपये व रिअलमी कंपनीचा मोबाईल जप्त केला. तसेच टेबलवरून सर्व कागदपत्रांच्या संचिका टेबलच्या ड्रॉवरमधून 2,450,000 रुपये ताब्यात घेतले. तसेच नागरगोजे यांच्या कारेगाव रस्त्यावरील माऊली नगरातील घराचीही या पथकाने झडती घेतली असता घरातून 1,16,000 रुपये रोख मिळाले. या कारवाई दरम्यान SBI या बँकेत लॉकर असल्याचेही निष्पन्न झाले. पथकाने त्या लॉकरची चावी ताब्यात घेतली आहे. दरम्यान नागरगोजे यांच्या विरोधात मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप पालवे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपअधीक्षक अशोक इप्पर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बसेश्वर जक्कीकोरे, पोलीस निरीक्षक अल्ताफ मुलानी, नील पत्रेवार, रवींद्र भुकर, सीमा चाटे, अतुल कदम, कल्याण नागरगोजे, श्याम बोधनकर, राम घुले, जे जे कदम नरवाडे यांच्या पथकाने सदर कारवाई केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.